नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आता तुम्ही बघितलं ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये सर्व काही कामे झाले होते, प्लांटेशन झालंय 5 मार्च आणि 6 मार्चला. त्याच्यानंतर काल 8 मार्चला संध्याकाळी आम्ही आळवणी केली, तर त्याचा व्हिडिओ मी आज तुम्हाला अपलोड करणार होतो, त्यामुळे आज व्हिडिओ शूटला आलो रविवार असल्यामुळे. तर आळवणी करण्यामागचं कारण तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या 2 दिवसापूर्वी थंडीही पडली होती आणि प्लांटेशन झाल्यानंतर जे आपलं tomato लावले त्याचे मुळं वाढले पाहिजेत, म्हणजे जमिनीमध्ये त्यांनी पाणी अपटेक केलं पाहिजे आणि न्यूट्रिशन अपटेक केलं पाहिजे, ते त्याची वाढ आणि जे थंडीमधून त्यांना शॉक मिळाला त्या शॉकमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला आळवणी करावी लागते ती आणि ती फायदेशीर असते. तर आता आपण वेळ न गमावता मी तुम्हाला सांगतो की आळवणीचं जुगाड कसं करायचं, ज्या शेतकऱ्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी ते बनवायचं कसं आणि ज्यांना माहिती ते ही पाहून घ्या, कारण की प्रत्येकालाच माहिती असतं असं नाही. तर सुरुवातीला आपला जो बॅटरी पंप असतो त्याची जी फवारायची आपली दांडी असते त्याचं पुढचं नोजल काढून ठेवायचं नळीचं. त्याच्यानंतर आपल्याला 100 ml ची बॉटल आपल्या शेतामध्ये पडलेलीच असणार आहे औषधाची एखाद्याची, तिला कापून घ्यायचं. त्याच्यानंतर शेकोटी पेटून आपला एखादा रॉड गरम करायचा, ते जे रॉड आहे आपला लोखंडी रॉड किंवा काय असेल तुमच्याकडे होल पाडायला ते गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्या बॉटलला आपल्याला होल पाडायचा आणि ती जी आपली दांडी होती पंपाची नोझलची ती त्याच्यामध्ये फसवून घ्यायची आणि ती अशा प्रकारे आपलं ते जुगाड तयार होतं. आता आळवणी कशी करायची, याच्या अगोदर आम्ही आळवणी कोणती केली ते सांगतो मी तुम्हाला. 98% आम्ही ह्युमिक ॲसिड घेतलं, ब्लॅक डायमंड नावाचं आहे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फंजीसाईड म्हणून बुरशीनाशक म्हणून रेडोमिल गोल्ड किंवा साफ पावडर तुम्ही घेऊ शकता. आम्ही रेडोमिल गोल्डचीच फवारणी म्हणजे आळवणी केली त्याच्यामध्ये. आता रेडोमिल गोल्डची 50 ग्रामची पुडी येते, तर 50 ग्रामच्या पुडीमध्ये आपल्याला 2 पंप करायचे. त्याच्यानंतर तिसरा येतो थायोमेथोक्झाम ॲक्टारा, तर आरेरा नावाचं कीटकनाशक घेतलंय आम्ही, जे ऑलरेडी रोपांना आळवणी केली होती तीच आळवणी परत शेतामध्ये केली, कारण की दोन्ही करायला काहीच प्रॉब्लेम नाही. सुरुवातीला केली आणि सेकंडरी आळवणी तीच केली. आणि त्याच्यामध्ये 80 ग्राम प्रति टाकी किंवा 70-80 ग्राम 19-19 आपण त्याच्यात टाकू शकतो. तर हे आमचं कंटेंट होतं आळवणीचं. आता आळवणी कशी करायची, तर एक आपल्याला पहिले लागलं तर तुम्ही ब्लँक वॉटर जे असतं म्हणजे आपलं काळं पाणी तुम्ही टाकून बघा की एका पंपात तुमचे किती तास होतील वगैरे काय आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही स्टॉक सोल्युशन तयार करा. स्टॉक सोल्युशन म्हणजे बाबा आपल्याला किती 10 पंप लागतील का 20 पंप लागतील, तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. आणि ज्यांना अनुभव आहे त्यांना सांगायची गरज नाही की त्यांना ज्यांना सवय आहे नेहमीची तर ते सहजरित्या पंप करू शकतात. तर आम्ही स्टॉक सोल्युशन तयार करून घेतलं औषधाचं. जवळपास आम्ही 2 बॅलर केलं, कारण आमचे 2 एकर क्षेत्र आहे आणि 50-50 30-30 40-40 ml आम्ही प्रति झाड टाकलंय. म्हणजे एका झाडाजवळून दुसऱ्या झाडाजवळ जाईपर्यंत जेवढं काही त्या बॉटलमध्ये आलं तेवढं आम्ही बोडाशी टाकलंय. आता काळजी काय घ्यायची, तर झाडाच्या शेंड्यावर आपलं सोल्युशन पडायला नको.
जेणेकरून उन्हाचा फटका बसून ते झाड मारणार नाही आणि बुडाशी गेलं पाहिजे, पूर्ण द्रावण आजूबाजूलाही पडायला नको. आणि आळवणी करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची काळजी अशी घ्यायची की त्या शेताला पाणी दिलेलं नको, त्या झाडाला तहान लागली पाहिजे. हे महत्वाचं लक्षात ठेवा की त्या झाडाला जर तहान लागली तरच आपण आळवणी दिलेलं जे द्रावण आहे किंवा drenching केलेलं जे द्रावण आहे ते झाड सहजरित्या शोषण करून घेईल. तर ही सगळ्यात महत्वाची काळजी काय की ते त्याला आळवणी करण्या अगोदर पाणी दिलेलं नको. भले तुम्ही आळवणी केल्यानंतर एका घंट्यानं पाणी दिलं तरी चालेल, 1 किंवा 2 तासानंतर, किंवा त्या दिवशी शक्यतो जर तुम्हाला आळवणी संध्याकाळी करायची तर सकाळी हलकंसं पाणी देऊन घ्या. दुपारी वापसा कंडिशनमुळं शेत परत पाणी घ्यायला स्थितीमध्ये तयार होतात झाडं, त्यामुळे तुम्ही संध्याकाळच्या टायमाला आळवणी करा. आणि सकाळी आळवणी करायचं असेल तर संध्याकाळी पाणी द्या, म्हणजे वाईस वर्षा करा, एक उलट सुलट म्हणतो आपण वाईस वर्षा म्हणजे. तर अशा प्रकारे तुम्ही टोमॅटोची काळजी घ्या आळवणी करून. आणि इथून पुढे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ माहिती मिळेलच. खाली व्हॉट्सअप लिंक दिली मी डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन त्या व्हॉट्सअप लिंकला ग्रुपला तुम्ही जॉईन करा. म्हणजे अजूनही काही माहिती तुम्हाला असेल, काही प्रॉब्लेम असतील, काही फोटो शेअर करायचे असेल तर तुम्ही त्या ग्रुपमध्ये शेअर करू शकता. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. राम राम.